आज यूट्यूबर्स आणि ट्रेडर्स G-Wagonमध्ये फिरतायत आणि तो अजून पण विचार करतोय, मी पास झालो की लाईफ सेट होईल असं वाटतंय. खरं सांगतो, जग तुमच्या Result वर नाही तर तुमच्या व्हॅल्यूवरती react करतं. पण खरंच विचार करा, चांगला जॉब लागला तरी दर महिन्याला 1 लाख रुपये तुम्ही बचत करता, वर्षाचे झाले 12 लाख रुपये. तुम्हाला G-Wagonसारखी गाडी घ्यायला कमीत कमी 40 ते 50 वर्ष जातील. हे सांगायच्या मागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे अभ्यास सोड नाही तर स्वतःच्या स्किल्सवरती काम करणं खूप गरजेचं आहे. फक्त पुस्तकी ज्ञान पुरेसं नाही तर तुला स्वतःची व्हॅल्यू क्रिएट करावं लागेल. माझी प्रॅक्टिकल ॲडवाईज हीच आहे, कारण की मी सध्या जॉब करतो आणि अशा सिच्युएशनमध्ये मी सांगू शकतो की आत्ता सध्याचं जग आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग आहे. याच्यामध्ये खूप काही गोष्टी अशा पॉसिबल झालेल्या आहेत की वर्कर्सची गरज नाही आहे, त्याच्यामध्ये फक्त इम्प्लिमेंटेशन करणाऱ्याची गरज आहे. म्हणजे जॉब्स ऑलमोस्ट गेलेले आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला एक गोष्ट करू शकता, तुम्ही फ्रीलान्सिंग करू शकता. फ्रीलान्सिंगसाठी तुम्ही काही गोष्टी शिकू शकता, जसं की ग्राफिक्स डिझायनिंग झालं, coding आली, sales, मार्केटिंग घ्या. परत तुम्हाला अजून एक गोष्ट आहे, व्हिडिओ एडिटिंग्स वगैरे, परत content creation, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही आत्ता सध्यापासूनच या. कारण की जे जे मोठे मोठे बिझनेसमॅन आहेत ते सुद्धा सध्या कंटेंट क्रिएशनकडे लक्ष देत आहेत, कारण की त्यांना त्यांचा जो बिझनेस आहे तो नेक्स्ट लेवलपर्यंत घेऊन जायचा आहे. त्याच्यामुळे या बाकीच्या ज्या skills आहेत याच्याकडं तुम्ही लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर अभ्यासाबरोबर कॉलेजसोबत ह्या सगळ्या गोष्टी रँडमली घेऊन चला. तुमचा टाईम हा खूप महत्त्वाचा आहे आत्ताच्या टायमिंगला, हे लक्षात ठेवा. कारण सध्याच्या घडीला एकच महत्त्वाचं आहे, डिग्री नाही तर तुमचं skill महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला थोडी जरी गोष्ट अशी वाटत असेल की ही खूप महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्या या ग्रोथमध्ये असाच सोबत असणार आहे.